सप्टेंबर महिन्यात गडबडीत सोलापूर विमानतळाचे ऑनलाईन पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात गोवा येथील फ्लाय 91 या विमान कंपनीने आपण 23 डिसेंबरपासून सोलापूर ते गोवा मुंबई अशी विमानसेवा देणार असल्याचे घोषित केले. त्याला प्रतिसाद देण्यासाठी सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके यांनी सोलापूर गोवा पहिल्याच विमानाचे संपूर्ण बुकिंग कंपनीला दिले, परंतु कंपनीने त्यांना हे बुकिंग करण्याची असमर्थता दर्शविली आहे. वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातम्यामधून या कंपनीने सोलापूरमध्ये धुके व इंधनाच्या बाबी समोर करून पळ काढला आहे. विशेष म्हणजे आपल्या वेबसाईटवरून सोलापूरसाठी जाहीर केलेले दरपत्रक सुद्धा गायब केले आहे. याच विमान कंपनीची पुणे, जळगाव, अघाती अशा इतर ठिकाणी विमानसेवा सुरू आहे. मग त्या ठिकाणी धुके व इंधनाची समस्या नाहीत का? नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा निवडणुकीदरम्यान सोलापुरात प्रचारासाठी आले असताना आपल्या पत्रकार परिषदेमध्ये 23 डिसेंबरपासून विमानसेवा सुरू होणार हे ठासून सांगितले होते. गेले वर्षभर सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे सातत्याने लवकरच विमानसेवा सुरू होईल अशी वारंवार आश्वासने देत आहेत. आज सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके यांनी ईमेल लिहून प्रधानमंत्री कार्यालय, नागरी उड्डयन मंत्रालय, airport authority of India, DGCA, मुख्यमंत्री, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी सोलापूर, विमानतळ प्रमुख सोलापूर इत्यादींना आपण 23 डिसेंबर 2024 पासून सोलापुरात विमानसेवा सुरू करू शकला नाहीत व अशी अफवा पसरवून सर्व सोलापूरकरांची फसवणूक केलेली आहे, याचा जाहीर निषेध नोंदविला आहे. याची जबाबदारी घेऊन केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री किंजरापू राममोहन नायडू व राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, चेअरमन एअरपोर्ट ऑफ इंडिया व सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी राजीनामे द्यावेत अशी मागणी केलेली आहे.